फिर्यादी नामे आशिष सुरेश पांडे यांचे जुना कामठी रोड, कळमना येथे किराणा दुकान आहे. नमूद किराणा दुकानामध्ये बावीस ऑक्टोबर वीसशे पंचवीस रोजी मध्यरात्री घरफोडी झाल्याबाबतची रिपोर्ट त्यांनी पोलीस स्टेशन येथे येऊन दिली. नमूद घरफोडीच्या अनुषंगाने तपासादरम्यान पोलीस ठाणे कळमना येथील तपास पथक प्रमुख श्री पी एस I Ramlod साहेब व त्यांच्या पथकाने घटनास्थळाच्या आजूबाजूची सीसीटीव्ही फुटेजची पडताळणी केली. पडताळणी दरम्यान त्यांना फुटेजमध्ये दोन आरोपी दिसून आले आणि त्यापैकी एक आरोपी हा रेकॉर्डर असल्यामुळे त्या दोन्ही आरोपींचा शोध घेतला असता दोन्ही आरोपी हे आरोपी नामे सक्षम प्रेमनाथ मोंदेकर व अनुप देवाजी वाकडे हे कळमना हद्दीमध्ये मिळून आले. दोघांची अंगझडती घेतली असता नमूद अं, दोन्ही आरोपीकडून चोवीस हजार रुपये कॅश व एकूण एक लाख सत्तावन्न हजाराचा इतर सोन्या चांदीचा मुद्देमाल मिळून आला. आरोपीकडे आरोपींकडून विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी सांगितले की चोवीस हजार रुपये हे नमूद घरफोडीमधील असून इतर सो इतर सोन्याचा मुद्देमाल हा त्यांनी दोन तीन दिवसापूर्वी अ, राणा प्रतापनगर पोलीस स्टेशन येथे रात्रीच्या वेळी घरफोडी केली होती, त्यामधील असल्याचे त्यांनी कबुली दिली. एकूण अ, एक लाख एक्याऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल दोन्ही आरोपींकडून ताब्यात घेण्यात आला असून दोन्ही आरोपींना अटक केली असून अ, पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक श्री रामलोड साहेब करत आहेत. सदरची कार्य ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रवीण काळे सर यांच्या मार्गदर्शनामध्ये कळमना पथ कळमना येथील डीबी पथकातील अ, व- पोलीस उपनिरीक्षक श्री संतोष कुमार रामलोड, पोलीस हवालदार रविकुमार शाहू, पोलीस हवालदार प्रदीप पवार, पोलीस अंमलदार मंगेश डोई, पोलीस अंमलदार संतोष पांडे व पोलीस अंमलदार अनिल जाधव, प्रफुल्ल गोवकर यांनी केलेली आहे.